भारतीय राज्यघटना, इंडियन कॉन्स्टिट्यूशन ही भारतामध्ये देशाचा राज्यकारभार कसा चालवावा यासाठी तयार केलेली आणि त्यामध्ये मूलभूत कायद्याचा समावेश केलेली एक पुस्तिका आहे. परंतु आमच्यासाठी हा पवित्र ग्रंथ आहे. या संविधानाच्या आधारावर आमच्या देशाची लोकशाही गेली 75 वर्षे फळाला आलेली आहे आणि ती वृद्धिंगत होत आहे. भारतीय संविधानामध्ये सुरुवातीला 395 कलमाचा समावेश आणि 8 शेड्यूलचा समावेश, अनुसूचींचा समावेश करण्यात आलेला होता. परंतु वेळोवेळी म्हणजे आतापर्यंत जवळपास 104 दुरुस्त्या झालेल्या आहेत आणि आता सध्या 448 आर्टिकल्स आणि 12 शेड्यूल्स आता राज्यघटनेमध्ये समाविष्ट आहेत. ही राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेमध्ये अंगीकारल्या आली, स्वीकारल्या गेली आणि 26 जानेवारी 1950 पासून आम्हाला जनतेसाठी ती लागू करण्यात आली आणि तो आम्ही आज प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. या वर्षी आम्ही घटनेचा 75वा दिवस, 75 वर्ष म्हणजे अमृत महोत्सव साजरा करत आहोत. अशा वेळी संविधान जागर होणे गरजेचं आहे आणि संविधानामध्ये छेडछाड होणार नाही, संविधानाचा बचाव कशा पद्धतीनं होईल या दृष्टीनं सर्व नागरिकांनी सुद्धा दक्ष राहणं गरजेचं आहे. भारतीय संविधानामध्ये संविधान हे लिखित स्वरूपाचं जगातील सर्वात मोठं संविधान आहे आणि ते अत्यंत ताठर, काही ठिकाणी लवचिक अशा पद्धतीनं बनवलेलं आणि 2/3 बहुमत असल्याशिवाय त्यामध्ये कोणतेही बदल करता येणार नाही अशा पद्धतीच्या तरतुदी घटनाकारांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यामध्ये करून ठेवलेल्या आहेत. संविधानामध्ये व्यक्तिगत मूलभूत अधिकार, राजकीय व्यवस्था कशी चालवायची त्याबद्दल, निवडणूक प्रक्रिया आणि स्पेशली SC, ST, OBC यांचे रिझर्वेशन्स याबाबतचे महत्त्वाच्या तरतुदी या राज्यघटनेत करण्यात आलेल्या आहेत. राज्यघटना ही आमच्या नागरिकाला एकेरी नागरिकत्व प्रदान करते आणि स्पेशली त्यामुळे आपल्याला मताधिकार प्रत्येक नागरिकाला घटनेनं दिलेला आहे. यातून आम्हाला घटनेनं दिलेलं समानतेचं तत्व, सगळा भिकारी आणि राजा यांना समान अधिकार घटनेने प्रदान केलेले आहेत. आणि प्रौढ मताधिकार जो सुरुवातीला 21 होता, तो घटनादुरुस्तीने 18 वर्षावर आणलेला आहे. आणि जास्तीत जास्त नागरिकांना मताधिकार कसा पोहोचेल, मिळेल या दृष्टीनं घटनेमध्ये काही कलम अंतर्भूत केलेत आहे. भारतीय राज्यघटना ही लोककल्याणकारी राज्यघटना म्हणून आज पाहिली जाते जगभरातून. त्यामध्ये आम्ही संसदीय लोकशाही शासन पद्धतीचा आम्ही स्वीकार केलेला आहे. त्याबरोबरच संघराज्ययुक्त शासन पद्धती आम्ही स्वीकारलेली आहे घटनेने. आणि एवढे मोठे स्टेट्स आमच्या असताना सुद्धा भारतामध्ये एवढ्या भाषा, विविध वंश, विविध प्रकारच्या संस्कृती असे असतानाही भारतीय राज्यघटनेमुळे सर्वांना एकत्रित बांधून ठेवण्याचं काम ह्या राज्यघटनेमुळे केलेलं आहे. राज्यघटनेचं पुन्हा महत्वाचं एक वैशिष्ट्य म्हणजे आमची जी न्यायव्यवस्था आहे ती न्यायव्यवस्था स्वतंत्र न्यायव्यवस्था आहे, ज्या शासनाच्या कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ ह्यापासून न्यायव्यवस्थेला अलग आणि विलग ठेवण्याचा आणि स्वतंत्र ठेवण्याचा जो प्रयत्न राज्यघटनेने केलेला आहे, त्यामुळे सर्वसामान्यांना निर्भीड आणि निपक्षपणे न्याय मिळेल अशी तरतूद राज्यघटनेत करण्यात आलेली आहे. संविधानमध्ये संविधानाची जी उद्देशपत्रिका आम्ही जर पाहिली तर उद्देशपत्रिकेमध्येच कुठेच मी नाही. संविधानाची उद्देशपत्रिकाच सुरुवात आहे प्रेम्बल, आम्ही भारताचे लोक ह्या शब्दानं त्यांची घटनेची सुरुवात, आम्ही भारताचे लोक याच्याने राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेची सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मीला कुठे वाव नाही, पण आज जो मी पुढे येतोय त्या मीमुळे जनता भेदरलेली आहे आणि त्यामुळे संविधान बचाव किंवा संविधान जागर हे करण्याची गरज आज समाजामध्ये निर्माण झालेली आहे. तर ह्या संविधानामध्ये नागरिकांना न्याय, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांची हमी देण्यात आली आहे. प्रत्येक कृतीतून बंधुता वृद्धिंगत होईल यासाठी नागरिकांनाही काही कर्तव्य घटनेमध्ये सांगितलेले आहेत आणि आमच्या देशाची एकता आणि अखंडता कशा पद्धतीनं राहील या दृष्टीनं प्रयत्न करण्यात आलेले आहे. राज्यघटनेमध्ये राज्यघटनेचा बचाव केला पाहिजे असं आज का वाटतं आणि का गरज निर्माण झाली याबाबत सुद्धा आम्ही पाहिलं पाहिजे की घटनेनं जे आहे, घटनेची जे रिझर्वेशनची कलमं आहेत, साधारणतः 341 कलम, 330, 332, 341 SC संबंधी, 341 ST संबंधीचे जे रिझर्वेशनच्या तरतुदी केलेले कलम आहेत, त्या कलमाचा अंतर्भाव हा जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेबांनी करून सर्व विषमता कशी नष्ट होईल, आर्थिक विषमता कमी करण्याचा प्रयत्न आणि जे दीन दलित पददलित आहेत, ज्यांना आतापर्यंत त्यांना इथल्या समाजव्यवस्थेनं दाबून ठेवलं होतं, त्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या कलमाच्या माध्यमातून केलेला आहे. यामध्ये SC ST सह OBCचा अंतर्भाव सुद्धा त्यांनी केलेला आहे. सत्तेमध्ये जे आज जे लोक आहेत त्यांच्याकडून काही घटना बदल होऊ शकतो की काय, अशी लोकांना भीती वाटण्याचं कारण काही पुढे आले. मध्ये पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार विवेक देबराय यांनी एक लेख लिहिला होता की घटना बदलण्याची आता वेळ आलेली आहे, आता घटनेला 75 वर्ष झालेले आहे. हे व त्यांचं लिखित त्यांचं मत आणि त्यावेळी पंतप्रधानांच्या सल्ल्यागाराचं बाहेर आल्यामुळे लोकांमध्ये थोडी असुरक्षिततेची भावना तयार झालेली होती आणि खरंच घटना बदलली जाईल किंवा काय. राजकीय पक्षांनी 400 पारचा नारा दिलेला होता आणि 400 पार गेल्यानंतर खरोखरच घटना बदलेल का ही पण भीतीमध्ये निर्माण झाली होती. म्हणून घटनेबाबतची माहिती, घटनेतल्या अधिकाराची माहिती समाजापर्यंत पोहोचवणे आणि रिझर्वेशन आता 2026 मध्ये बदलणार आहेत. जातीय जनगणना जर झाली तर ती जातीय जनगणनेच्या आधारावर जर लोकांचे प्रतिनिधी तिथं वाढले तर आज जे 84 लोकसभेचे मेंबर आहेत, STचे 47, असे एकूण 131 SC STचे मेंबर आहेत. त्यात जर काही ओबीसीचे घटक मिळाले तर त्यांचं बहुमत होऊ शकतो आणि जे आज मुख्य प्रवाहात सत्तेमध्ये आहे त्यांची सत्ता हिसकावून घेतली जाऊ शकते की काय, असं एका गटाला वाटतं. म्हणून राज्यघटनेमध्ये बदल करण्यासाठीचे किंवा राज्यघटना बदलण्याचे प्रयत्न होत आहेत की काय, असं काही लोकांना वाटतं. परंतु राज्यघटनेमध्ये ज्या तरतुदी केल्या आहे घटना बदलण्याचा आणि मूळ घटनेचा गाभा जो आहे तो बदलला जाणार नाही, या दृष्टीनं 1973मध्ये जो भारती खटला चालला, केशवानंद भारती, त्या खटल्यामध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे की घटनेचा मूळ गाभा कोणालाही बदलता येणार नाही. त्यामुळे सर्वसामान्यांनी काही घाबरून जाण्याची गरज नाही. परंतु घटनेमध्ये जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराची आणि कलम 51 मध्ये जे नागरिकांचे कर्तव्य दिलेले आहे त्या नागरिकांच्या कर्तव्याची जाणीव ह्या घटनेच्या जागरातून, संविधानाच्या जागरातून करून देणे आज गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि आज त्यामुळेच संविधानाचा जागर होणे आणि संविधानाचा बचाव होणे हे गरजेचं आहे. हे संविधान अमर राहावं यासाठी सर्व भारतीयांनी मिळून प्रयत्न केले तर आमचा भारतसुद्धा एकसंघ राहील आणि भारतामध्ये जी आमची लोकशाही नांदत आहे ती आणखीन परिपक्व होईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.